नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. अख्खा विदर्भ दौरा कंप्लीट करून आल्यानंतर थोडा रेस्ट घेतला मी आणि त्याच्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्र एक्सप्लोअर करण्यासाठी सध्या मी आहे सांस्कृतिक राजधानी आणि शिक्षणाचं माहेरघर आणि विविध कारणांसाठी प्रसिद्ध असलेलं जे शहर आहे त्या शहरात मी उभा आहे, म्हणजे आपल्या पुण्यात मी उभा आहे. आता pune एक्सप्लोअर करायचं आहे म्हटल्यानंतर पुण्यातल्या ज्या काही ऐतिहासिक वास्तू आहेत त्या ऐतिहासिक वास्तूंना भेट देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठीच मला वाटलं की आता मी सध्या पेठांमध्ये राहतोय, तर मला वाटलं की तुमच्यासाठी पण पेठांचं दर्शन करून देणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या ज्या पेठा आहेत पुण्यातल्या त्या खूप ऐतिहासिक आहेत आणि प्रत्येक पेठाचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य आहे. त्याचसाठी पुण्यातल्या ज्या काही पेठा आहेत त्या संपूर्ण पेठांचा इतिहास या व्हिडिओतून आपण उलगडणार आहे. म्हणजे आजचा जो काही व्लॉग आहे त्या व्लॉगमध्ये पुण्यातल्या ज्या काही जुन्या पेठा आहेत त्या सगळ्या पेठा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मुठा नदीच्या आपण या पुलावर थांबलेलो आहोत आणि तिथून आपण पुढे मग पेठांमध्ये जाणार आहे आणि पेठातलं सगळं शूट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. So let's go. सगळ्यात पहिला सध्या मी आहे शनिवार पेठमध्ये. शनिवार पेठ ही सगळ्यात जुनी पेठ आहे आणि शनिवार पेठेच्या अगदी सुरुवातीला म्हणजे तो जो पूल क्रॉस करून येतो आपण मुठा नदीचा, तर पहिलाच एक भव्य दिव्य वाडा आपल्या समोर दिसतो आणि त्या वाड्याचं नाव आहे shaniwarwada. आता shaniwarwada हा सतराशे तीस मध्ये बांधण्यात आला होता आणि सतराशे बत्तीस मध्ये या वाड्याचं जे काही कामकाज होतं ते कंप्लीट झालं होतं. आणि जे मराठा साम्राज्य होतं त्यामधले जे मराठे होते पेशवे, तर ते पेशवे सर्वजण इथं राहायचे, त्यांचे जे काही अधिकारी होते आणि आपले बाजीराव पेशवे सुद्धा याच ठिकाणी राहायचे. नंतर मग ज्यावेळी इंग्रज आले त्यानंतर या वाड्याचा जे काही उपयोग आहे त्यांनी मग त्यांच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी केलेला होता. तर अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर असा वाडा आहे, पूर्ण दगडामध्ये वाडा आहे. शनिवार पेठेच्या बरोबर सुरुवातीलाच या वाड्याचं जे काही जी भव्य इमारत आहे ती उभारली आहे, त्याच्यामुळे इथं आल्यानंतर सुद्धा या वाड्याला तुम्ही भेट देऊ शकता. शनिवार पेठेतल्या अजून एका वास्तूमध्ये मी आता आलेलो आहे आणि ही जी वास्तू आहे ती सुद्धा खूप जुनी आहे, म्हणजे सतराशे चार मध्ये या वास्तूची निर्मिती झाली. आणि ही जी वास्तू आहे ती वास्तू म्हणजे एक मंदिर आहे, ओंकारेश्वर मंदिर आहे, अं, महादेवाचं हे मंदिर आहे आणि पेशव्यांनी बांधलेलं हे सगळ्यात जुनं मंदिर आहे, सगळ्यात पहिलं मंदिर आहे. या मंदिराला त्या काळामध्ये जवळपास एक लाख इतका खर्च आला होता. पूर्ण दगडामध्ये बांधलेली ही वास्तू आहे आणि अगदी वास्तूच्या समोरच जे आपले थोरले बाजीराव पेशवे होते त्यांचे जे धाकटे भाऊ होते चिमाजी आप्पा, त्या चिमाजी आप्पांची समाधी सुद्धा अगदी या मंदिराच्या समोरच बांधली गेलेली आहे. सध्या मी आहे पुण्यातल्या कसबा पेठमध्ये. कसबा पेठ ही पुण्यातली सगळ्यात जुनी पेठ आहे. म्हणजे पाचव्या शतकातल्या राष्ट्रकुटांच्या काळामध्ये या पेठेची निर्मिती झाली असा इतिहासामध्ये काही नोंदी आढळतात. आणि ऍक्च्युली या पेठेला जे काही सौंदर्य नंतर बहरलं या पेठेचं, ते ऍक्च्युली शिवाजी महाराजांच्या काळात बहरलं. शिवाजी महाराज ज्यावेळी इथं आले त्यावेळी जिजामाता ज्या होत्या त्यांनी शिवाजी महाराजांना सोबत घेऊन इकडे सोन्याचा नांगर फिरवला आणि मग कसबा पेठेचं ना पूर्ण रूपच पालटून गेलं. त्याच्यानंतर मग ही पेठ खूप मोठी बहरली आणि जुन्या काळामध्ये इथे खूप लोक राहायचे पुण्यातले. मोस्टली याच ठिकाणी पुण्यातले बरेच लोक राहायचे. नंतर मग या ठिकाणी वस्ती वाढली आणि मग नंतर शनिवार पेठ, रविवार पेठ, सोमवार पेठ तिकडे लोक मग नवीन राहण्यासाठी त्यांची सोय करण्यात आली. सध्या एक्झॅक्टली माझ्या मागं ना ग्रामदैवत कसबा गणपती मंदिर हे खूप जुनं मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे हे पुण्यातलं मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखला जातो, तो याच गणपतीला ओळखला जातो. सो तुम्ही कधी इथे आलात तर या ग्रामदैवत कसबा गणपती मंदिराला सुद्धा भेट देऊ शकता. हे कसबा पेठ इथेच आहे आणि त्याचप्रमाणे अगदी बाजूला लाल महाल आहे. कसबा पेठेमधल्या ना लाल महालात आहे. कसबा पेठेमध्ये लाल महाल आहे जो की शहाजी महाराजांनी बांधलेला होता. म्हणजे ऍक्च्युली औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान तो दिल्लीवरून दख्खनकडे ज्यावेळी आला त्यावेळी तो इथं वास्तव्यास होता. तो इथं दोन एक वर्ष राहिला होता, दोन अडीच वर्ष इथं राहिलेला होता. जवळच इथं मुठा नदी होती, त्याच्यामुळे त्याने इथं एक व्यापार पेठ मोठी वसवलेली होती, त्यामुळं कसबा पेठ ही खूप मोठी त्यावेळी झालेली होती. नंतर मग तो इथं राहिला आणि मग ज्यावेळी शिवाजी महाराज मोठे झाले, कारण शिवाजी महाराजांचं अख्खं बालपण या लाल महालात गेलंय आणि शिवाजी महाराजांच्या काळातच अख्खी कसबा पेठ ही बहरली आहे. मग शाहिस्तेखानाला पळवून लावून देण्यामध्ये सुद्धा आपल्या शिवाजी महाराजांचाच हात होता. म्हणजे आपण चौथीच्या पुस्तकात शाहिस्तेखानाची जी बोटं तोडली होती ती शिवाजी महाराजांनी याच लाल महालामध्ये तोडलेली होती आणि मग तो घाबरला शाहिस्तेखान, तो दिल्लीला पळून गेला. मग नंतर शिवाजी महाराज खूप वेळ या लाल महालामध्ये होते. तर हा असा लाल महाल एक्झॅक्ट कसबा पेठ या भागामध्ये आहे आणि अगदी डाव्या बाजूला इकडे शनिवारवाड्याची भिंत आहे, मागे सुद्धा एक जबरदस्त वाडा आहे. ही लाल महालाची तटबंदी आहे आणि इकडे ती तटबंदी दिसते ती शनिवारवाड्याची आहे आणि एक्झॅक्ट समोर इकडे नाना वाडा सुद्धा आहे. ही पण एकदम सुंदर वास्तू आहे. हा चौक मला तर प्रचंड खूप आवडतो. मी बऱ्याच वेळा इकडे येतो ना त्यावेळी इथं बऱ्याच वेळा मी इथं थांबतो आणि ती जी वर्दळ आहे ना, खूप इथं ट्रॅफिक वगैरे असतं. सो जे काही धावतं पुणे आहे ते पाहण्याची जी मजा आहे ती या चौकातून आहे.
जबरदस्त आहे. सध्या मी आहे बुधवार पेठेमध्ये. पुण्यातली ही एक सर्वात जुनी पेठ आहे. म्हणजे कसबा पेठ, रविवार पेठ या पेठा ज्यावेळी भरल्या त्यानंतर मग बुधवार पेठेची निर्मिती झाली. आणि ऍक्च्युली आता जिथं मी एक्झॅक्टली उभा आहे, एक्झॅक्टली माझ्या मागे श्रीमंत दगडूशेठ जे मंदिर आहे, गणपती मंदिर, ते गणपती मंदिर एक्झॅक्टली माझ्या मागे आहे. खूप गर्दीचा हा रोड आहे, म्हणजे इथं गाडी घेऊन येणं म्हणजे अक्षरशः लय डोक्याला त्रास असण्याचं काम आहे. मी सुद्धा माझी बुलेट तिकडे लावली आणि चालत तिकडे आलोय. हा वन वे आहे ऍक्च्युली आणि बॅक साईडनं बाजीराव रोड आहे, तर तिकडून येताना हा वन वे आहे. तर याचप्रमाणे बुधवार पेठेमध्ये इकडे कापड व्यवसाय पण आधी मोठ्या प्रमाणात होता, म्हणजे कापडाचे व्यापारी सुद्धा आजूबाजूला भरपूर दुकानं आता सुद्धा आहेत. खूप गर्दीचा रोड असल्यामुळं फिरायला इथं खूप मजा येते, संध्याकाळी खूप रश असते. त्याचप्रमाणे बुधवार पेठेमध्ये पुढे तुम्ही गेलात तर तिकडे देह विक्रीचा व्यवसाय सुद्धा खूप आधीपासून चालतो. म्हणजे ऍक्च्युली बावन्न खनी नावाचा जो काही प्रकार होता, जो शुक्रवार पेठेमध्ये आधी पेशव्यांनी त्या काळातल्या ज्या काही नर्तिका आणि गायिका होत्या त्यांना राहण्यासाठी बावन्न खोल्यांची एक इमारत बांधली होती. त्याच्यामध्ये नंतर असं म्हटलं जातं की तिकडे त्यावेळेचे जे काही पेशव्यांचे अधिकारी होते त्या महिलांसोबत ते संबंध त्यांचे असायचे. तर तोच नंतर प्रकार पुढे वाढल्यानंतर मग बुधवार पेठेची निर्मिती झाली असं सांगितलं जातं. आणि सध्या बुधवार पेठेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातली हा रेड लाईट एरिया आहे, इकडं वेश्या व्यवसाय चालतो. सो अत्यंत जबरदस्त ही बुधवार पेठ आहे, खूप मोठी पेठ आहे आणि आता आपण पुढे जाणारच आहोत. So let's go. आता मी आहे पुण्यातल्या एकदम लय भारी ठिकाणी, म्हणजे तुळशी बाग हा जो एरिया आहे, या एरियामध्ये खूप लोक खरेदी करण्यासाठी येतात. इकडे आपल्याला जीवनावश्यक ज्या दैनंदिन वापरातल्या वस्तू आहेत, पितळेच्या असतील, स्टीलच्या असतील आणि पूजेला लागणारे साहित्य असेल, सर्व काही तुळशीबागमध्ये मिळतं. कपडे सुद्धा मिळतात. खूप महिला इकडे कॉस्मेटिक्स आणि या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी इकडे वर्दळ निर्माण झालेली असते. तर अशी ही तुळशीबाग आहे. पण त्याचप्रमाणे तुळशीबागेमध्ये मागे जे दिसतंय ना, ते जे मंदिर आहे, राम मंदिर आहे, तुळशीबागेचं राम मंदिर, हे सतराशे साठ मध्ये नागोजी अप्पा खैरे यांच्याद्वारे हे मंदिर प्रस्थापित करण्यात आलंय. थोरले बाजीराव पेशवे यांच्या आदेशानुसार हे मंदिर बांधण्यात आलं. पूर्णपणे लाकडी बांधकामामध्ये असलेलं हे मंदिर अजूनही सुस्थितीत आहे आणि अगदी उत्तम आहे. त्याचप्रमाणे वर याच्या ना शंभर कळस आहेत आणि असं म्हणतात की याच्या कळसावर सोन्याचा पत्रा सुद्धा लावलेला आहे. सध्या हे रिनोव्हेशनमध्ये आहे कळस, पण हा जो एरिया आहे ना खूप प्रसन्न आणि जबरदस्त वातावरण आहे इथलं. आणि इथं आल्यानंतर ना असं वाटतं की यार मन प्रसन्न होऊन जातं. सो इथे कधी आलात, budhawarpeth आणि शुक्रवार पेठच्या बरोबर मधामध्ये हा तुळशीबागेचा एरिया. तुळशीबागेमध्ये अजून एक विशेष गोष्ट अशी आहे की तुळशीबागेमध्ये मानाचा चौथा गणपती सुद्धा तुळशीबागेतच आहे. त्याच्यामुळं पूर्ण पुण्यातले जे काही गणपती आहेत पाच मानाचे, त्यापैकी चौथा गणपती हा तुळशीबागेमध्ये आहे. बुधवार पेठमधल्या एबीसी चौकात आहे. एबीसी चौक म्हणजेच आप्पा बळवंत चौक. आप्पा बळवंत हे सरदार आपल्या मराठा आर्मीमध्ये कमांडर होते आणि त्यांच्या नावावरूनच या चौकाला नाव दिलंय. ऍक्च्युली हा खूप मोठा रोड आहे आणि या रोडवर ना तुम्हाला जगातली कुठलीही पुस्तकं जर तुम्हाला पाहिजे असतील, जगभरात छापलेली लिहिलेली कुठलीही पुस्तकं तुम्हाला एबीसी चौकात शंभर टक्के मिळणार. म्हणजे इथं सगळी पुस्तकं या मार्केटमध्ये मिळतात. वह्या, परत तुम्हाला ज्या काही शालोपयोगी वस्तू आहेत त्या सगळ्या त्या सगळ्या इथे जवळ एबीसी चौकात मिळतात. त्याचप्रमाणे इकडे मागे ना पुण्याची ग्रामदैवता जी आहे जोगेश्वरी, तर त्या जोगेश्वरी देवीचं मंदिर सुद्धा मागच आहे. आणि त्याचप्रमाणे मानाचा जो दुसरा गणपती आहे तो सुद्धा या आप्पा बळवंत चौकाच्या या रोडवरच आहे. मी आता जिथं आहे ती आहे मिठगंज पेठ आणि गंजपेठ पण म्हणतात या जागेला. ऍक्च्युली ही जी पेठ आहे ती खूप जुनी आहे, म्हणजे सवाई माधवराव पेशवे यांनी ही पेठ वसवलेली आहे. आणि मिठगंज पेठ या पेठेला असं म्हणतात कारण या पेठेमध्ये मिठाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात व्हायचा. खूप सारे स्टोरेज इथं मिठाचं करण्यात येत होतं. त्याचप्रमाणे इथं टिंबर मार्केट आणि मच्छी मार्केट पण खूप मोठं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पेठेमध्ये जिथं आता मी उभा आहे या जागेवर इकडे फुलेवाडा आहे, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले याच वाड्यामध्ये राहत होत्या. त्याच्यामुळं त्यांचं हे निवासस्थान इथं होतं. त्यांनी पहिली शाळा सुद्धा अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी याच ठिकाणी काढली होती, याच पेठेमध्ये काढलेली होती. त्यामुळं इंग्रजांनी महात्मा फुले यांच्या निधनानंतर या पेठेचं नामकरण केलं आणि या पेठेला महात्मा फुले पेठ असं संबोधण्यात आलं. आता या पेठेला महात्मा फुले पेठ असं म्हटलं जातं. तुम्ही कधी इथे आलात तर इकडे जो वाडा आहे म्हणजे महात्मा फुलेंचा हा जुना वाडा आहे, त्यांची समाधी सुद्धा इथंच आहे आणि खूप अप्रतिम आहे. इथं आल्यानंतर ना तुम्हाला खूप चांगली वाईब मिळेल, कारण महात्मा फुले आपल्यासाठी, सावित्रीबाई फुले आपल्यासाठी खूप महान आहेत, आपल्यासाठी त्यांनी खूप कामं केलीत. त्याच्यामुळं इथं येणं तर बनताय बॉस. सो गंजपेठमध्ये आला तर महात्मा फुले वाड्याला नक्की भेट. गंजपेठमध्ये फिरत असताना आपण फुले वाड्याला आपण भेट देऊन आले. त्याच्यानंतर मग अगदी चारशे मीटर अंतरावर एक तालीम आहे. ती तालीम खूप खास आहे, कारण या तालमीशी निगडीत महात्मा फुलेंचा सुद्धा इतिहास आहे. कारण लहुजी साळवे जे होते त्या काळातले वस्ताद होते, त्यांचीही तालीम होती आणि या तालमीमध्ये जितके काही पैलवान होते आणि स्वतः खुद्द वस्ताद होते यांनी महात्मा फुलेंना प्रोटेक्शन दिलं होतं. कारण त्यावेळी महात्मा फुले जे काही कार्य करत होते ते प्रस्थापितांच्या विरोधात जाऊन ते कार्य करत होते. बऱ्याच ज्या जुन्या रूढी परंपरा होत्या त्याच्या विरोधात जाऊन ते कार्य करत होते, त्यामुळं त्यांना खूप प्रोटेक्शनची गरज होती. सो यांनी त्यांना प्रोटेक्शन दिलेलं होतं, त्यामुळं ही तालीम खूप महत्त्वाची आहे. आता पण या तालमीमध्ये बरीच मुलं इथे येऊन व्यायाम वगैरे करतात. दोघं जण इथं आहेत सध्या पैलवान.
ते पण सध्या व्यायाम करतायत. मी स्वतः कोल्हापूरचा आहे, आमच्याकडे पण तालमी आहेत, पण पुण्यातली ही तालीम आहे, जबरदस्त तालीम आहे. मध्ये नारायण पेठ ही जी पेठ आहे ही सुद्धा खूप महत्वाची आहे ऐतिहासिकदृष्ट्या, कारण या पेठेमध्ये सध्या मी जिथं उभा आहे ही जागा आहे केसरी वाड्याची ही जागा आहे. आता केसरी वाडा म्हटल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचे हे राहण्याचं ठिकाण होतं. ऍक्च्युली एकोणीसशे पाच मध्ये बडोद्याचे जे सयाजीराव गायकवाड आहेत महाराज, त्यांच्याकडून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी ही जी जागा आहे, ही जी वास्तू आहे ती विकत घेतली आणि इथं केसरी जे आपलं वृत्तपत्र होतं टिळकांचं, त्यांचा इकडेच छापखाना पण आहे आणि इकडे ऑफिस पण होतं. आत्ता ही जी वास्तू आहे ती त्यांचे जे काही वंशज आहेत ते इथं राहतात. आपल्या ज्या आमदार होत्या मुक्ता टिळक, त्या सुद्धा इथेच मागे राहायच्या. त्याचप्रमाणे टिळकांनी सुरू केलं होतं गणेशोत्सव आणि शिवजयंती. तर गणेशोत्सव जो तेव्हापासून सुरुवात होतो तो आत्ता सुद्धा पुण्यातला मानाचा पाचवा जो गणपती आहे तो इथेच आहे. इकडे मागे इकडे गणपतीची मूर्ती आहे आणि भारी एकदम. म्हणजे इथे तुम्ही कधी आलात तर नारायणपेठमध्ये हा जो केसरीवाडा आहे त्या केसरीवाड्याला नक्की भेट द्या आणि मस्त वास्तू आहे. आतमध्ये वस्तू संग्रहालय सुद्धा आहे, म्युझियम आहे, ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता. आता मी आहे पुण्याच्या एकदम मध्यवर्ती भागामध्ये आणि मध्यवर्ती भागामध्ये ही जी पेठ आहे या पेठेचं नाव आहे सदाशिव पेठ. तुम्हाला माहितीच असेल की महाराष्ट्रामध्ये ही पेठ खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे इथे जे लोक जे राहतात ना ते खूप हरहुन्नरी आणि जबरदस्त आहेत. तर ही पेठ कधी निर्माण झाली आहे तर पानिपतची जी लढाई झाली त्या पानिपतच्या लढाईनंतर जे सदाशिवराव पेशवे होते त्यांना वीरगती प्राप्त झाली आणि त्याच्यानंतर त्यांच्या नावावर ही पेठ निर्माण करण्यात आली. ॲक्च्युली ही पेठ बरोबर पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये आहे. या पेठेमध्ये ना खूप सारे वाडे आहेत, अप्रतिम वाडे आहेत आणि ते वाडे ना पाहण्यासाठी तुम्ही येऊ शकता. मी काही वाडे तुम्हाला दाखवणार पण आहे. आणि त्याचप्रमाणे ही थोडी नवी पेठ होती, म्हणजे आधीच्या ज्या काही पेठा आहेत त्यापेक्षा ही थोडी मॉडर्न पेठ होती. आणि आता तर या पेठेला खूप महत्त्व आहे, कारण या पेठेमध्ये खूप रिच लोक राहतात आणि त्याचप्रमाणे जे स्पर्धा परीक्षा करणारी जी मुलं आहेत ती सध्या याच परिसरामध्ये राहतात. जास्त करून त्या मुलांचं वास्तव्य याच परिसरामध्ये तुम्हाला आढळून येईल. मी पण बरीच काळ इथं राहिलेलो आहे आणि सध्या आता सुद्धा मी याच परिसरात राहतो. सो माझी पण ही खूप आवडती पेठ आहे. सदाशिव पेठमध्ये अजून एक वास्तू इम्पॉर्टंट आहे जी अगदी भरतनाट्य मंदिराच्या जे आपलं नाट्यगृह आहे त्याच्या बाजूलाच उजव्या साईडला ही वास्तू आहे. मागं तुम्हाला दिसते ही वास्तू अख्खी दगडामध्ये आणि लाकडाच्या वस्तूंमध्ये ही बांधण्यात आली. तर या वास्तूचं नाव आहे भारत इतिहास संशोधक मंडळ. आणि या वास्तूमध्ये ॲक्च्युली काय होतं तर या वास्तूमध्ये भारताचा जो काही इतिहास आहे, मोस्टली जो मराठा साम्राज्याचा इतिहास आहे त्या इतिहासामध्ये वापरलेल्या वस्तू असतील आणि तो अख्खा इतिहास त्याच्यावर संशोधन करण्याचं जे काही काम आहे ते या वास्तूमध्ये केलं जातं. एकोणीसशे वीस मध्ये मेहेंदळे जे काही इतिहासकार होते त्यांनी या वास्तूची निर्मिती केली आहे आणि इथं येऊन तुम्ही जुन्या काळातला जो काही आपला इतिहास आहे, त्यातल्या ज्या वस्तू आहेत आणि इथलं काही संशोधन झालंय ते तुम्ही अनुभवू शकता या वास्तूमध्ये. सदाशिव पेठेमधल्या भरतनाट्य मंदिर म्हणजे हे जे नाट्यगृह आहे त्या नाट्यगृहाच्या अगदी समोर आहे आणि हे जे नाट्यगृह आहे ना ते खूप जुनं नाट्यगृह आहे. मी पण इथं नाटक केलेलं आहे. एक राज्यनाट्य स्पर्धेचं नाटक दोन वर्षापूर्वी मी इथं परफॉर्म केलेलं होतं आणि इन फ्युचरमध्ये अजून माझी नाटकं पण इथं होणार आहेत. पण ही जी वास्तू आहे ही यासाठी महत्वाची आहे कारण ही खूप जुनी वास्तू आहे आणि महाराष्ट्रातले जितके काही दिग्गज कलावंत आहेत, महाराष्ट्रातले जितके काही कलाकार आहेत, त्या प्रत्येकांनी हे कला मंदिर गाजवलेलं आहे. या स्टेजवर ना प्रत्येकाने काम केलं आहे. इथली एक विशेष गोष्ट म्हणजे आतमध्ये तुम्ही गेलात मेकअप रूममध्ये तर तिथे जे आरसे आहेत ना ते आरसे आपले जे जुने कलाकार होते डॉक्टर काशीनाथ घाणेकर त्यांनी ते आरसे देऊ केले. त्या आरशांवर नाव सुद्धा लिहिलंय की डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्याकडून सप्रेम भेट. तर मला एक ही आठवण आठवली, त्याच्यामुळं आतमध्ये आतली जी वास्तू आहे ती एकदम भारी आहे. तर सदाशिव पेठेमध्ये फिरत असताना कुमठेकर रोड आहे सदाशिव पेठेमध्ये आणि त्या या रोडवर बाजूलाच बाजीराव रोड पण आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट राईट साईडला एक जुना वाडा आहे. हा वाडा आहे अठराशे सहा मध्ये हा वाडा बांधण्यास सुरुवात केली. या वाड्याचं नाव आहे विश्रामबाग वाडा. दुसरे बाजीराव पेशवे होते, त्यांच्या काळामध्ये या वाड्याची निर्मिती झाली आणि एक वर्षात हा वाडा कंप्लीट पण केला. आणि नंतर ना हा जो वाडा आहे हा वाडा नंतर इकडे डेक्कन कॉलेज पण या वाड्यात भरायचं. त्यानंतर काही वर्ष जवळपास pune महानगरपालिका सुद्धा याच वाड्यामध्ये होती, पण नंतर ती शिफ्ट करण्यात आली. टोटल हा दगडी आणि लाकडाचा वाडा आहे. जवळपास त्या काळामध्ये दीड लाख रुपये खर्च या वाड्याला आलेला होता आणि खूप असं लाकडी बांधकाम आतमध्ये भारी करण्यात आलंय. विश्रामबाग वाड्याच्या थोडा बाजूचा भाग जो आहे तो पूर्ण लाकडी आहे. हा भाग हा जो दिसतोय ना हा विश्रामबाग वाड्याचा काही भाग आता सध्या इथलं जे इंडियन पोस्ट आहे, पुण्यातलं जे पोस्ट ऑफिस आहे ते पोस्ट ऑफिस सध्या येत आहे. टपाल व्यवसाय केंद्र विश्रामबाग वाडा pune. आणि इकडे एक्झॅक्ट मागे बँक ऑफ महाराष्ट्राची पूर्ण दगडी इमारत आहे आणि ती बँक ऑफ महाराष्ट्राचं हेडक्वार्टर आहे, ते अख्ख्या महाराष्ट्राचं हेडक्वार्टर इथं आहे. आता मी पोहोचलेलो आहे शुक्रवार पेठमध्ये. शुक्रवार पेठ ही सुद्धा एक जुनी पेठ आहे पुण्यातली आणि सध्या मी जिथं उभा आहे एक्झॅक्टली माझ्या मागे ना मंडईची बिल्डिंग आहे. मंडईची बिल्डिंग म्हणजे काय तर ही एक बाजारपेठ आहे. आपल्या ज्या फळभाज्या असतात आणि जे काही भाजीपाला असतो तो अगदी इंग्रजांच्या काळापासून याच ठिकाणी आपल्याला मिळतो. म्हणजे अठराशे शहाऐंशी मध्ये लॉर्ड रे नावाचा एक इंग्रज अधिकारी होता, त्याने या मंडईची प्रस्तावना मांडली होती आणि मग तिथं त्यांनी बांधकाम अठराशे शहाऐंशी मध्ये कंप्लीट केलं. त्यानंतर या मार्केटला रे मार्केट असंही संबोधलं जायचं. मग एकोणीसशे अडतीस मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावांनी या मंडईचं नाव परत नामकरण करण्यात आलं आणि आत्ता ही जी मंडई आहे ती महात्मा ज्योतिबा फुले मंडई मार्केट असं म्हणून ओळखली जाते. त्याचप्रमाणे ही जी बिल्डिंग आहे ना ही अष्टकोनी बिल्डिंग आहे आणि खूप जबरदस्त असं स्ट्रक्चर आहे. म्हणजे चारी बाजूनी असं पूर्ण दगडाचं बांधकाम आहे आणि वर कौलारू छत आहे. सो इंटरेस्टिंग बिल्डिंग आहे मंडई.
शुक्रवार पेठमध्ये फिरत असताना मी काय केलं की बाजीराव रोडच्या अगदी बाजूला एक जुनं म्युझियम आहे. अठराशे आणि एकोणीसशेच्या शतकातल्या ज्या दैनंदिन वापरातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तूंचं संग्रहालय या म्युझियममध्ये करण्यात आलंय. राजा दिनकर केळकर म्युझियम असं या संग्रहालयाचं नाव आहे आणि शंभर रुपये तिकीट आहे या संग्रहालयामध्ये आतमध्ये एंट्री करण्यासाठी. आणि तुम्हाला जुन्या वस्तू, ज्या पारंपरिक आपल्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत अशा जवळपास पंधरा एक हजार वस्तू इथं आतमध्ये आहेत. तर कधी तुम्ही शुक्रवार पेठमध्ये आलात तर या संग्रहालयाला जाऊ शकता. तीन मजली हे भव्य वास्तू आहे आणि याच्यामध्ये जाऊन तुम्ही हे सगळं मस्त बघू शकता. रविवार पेठेमध्ये, रविवार पेठ ही सोळाशे सत्तर मध्ये उभारण्यात आली. निलोजी पंत मुजुमदार यांनी ही पेठ वसवली. आधी इथं मलकापूर नावानं हे ओळखलं जायचं हा भाग, पण नंतर मग इकडे व्यापारी वाढत गेले आणि व्यापारी विशेषतः सोन्या आणि चांदीचे व्यापारी खूप वाढले. खूप सारी दुकानं अजून पण आहेत. म्हणजे तुम्हाला जर सोन्या चांदीची खरेदी करायची असेल तर रविवार पेठेमध्ये हमखास या एक से एक दुकानात तुम्हाला एक से एक ज्वेलरीज इथं तुम्हाला मिळू शकतात. त्याचप्रमाणे इथं टेक्स्टाईल बिझनेस पण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि जवळ तुम्ही या गल्लीमध्ये गेला तर तिकडे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक शॉप्स पण खूप आहेत. रविवार पेठेमध्ये टीन मार्केट, आयर्न मार्केट हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे व्यापाराच्या दृष्टीनं रविवार पेठ ही खूप महत्वाची पेठ आहे. पुण्यातलं लक्ष्मी रोडवर आहे आणि संध्याकाळी या रोडवर येण्याची मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. म्हणजे टोटल चार किलोमीटरचा हा रोड आहे. सदाशिव पेठ एरियामध्येच हा रोड येतो आणि जुन्या काळापासून इकडे ना सोन्याचे आणि चांदीचे जे काही व्यापारी होते, म्हणजे ओव्हरऑल दागिन्यांचे जे काही व्यापारी होते ते या रोडवर वसलेले होते. आणि आजही सगळ्या सोन्याच्या ज्या काही पेढ्या आहेत, मागे तुम्हाला दिसते मलबार, परत तनिष्क शोरूम, हे सगळे शोरूम ना याच रोडवर आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळी गणपती विसर्जन असतात त्यावेळी जे मिरवणुका होतात त्या पुण्यातल्या जितक्या काही गणपती मिरवणुका आहेत, विसर्जन मिरवणुका, त्या याच रोडवरून जातात. त्याच्यामुळं हा रोड पूर्ण भरलेला असतो, ढोल वाजवले जातात आणि भरपूर मजा असते त्या काळामध्ये. त्याचप्रमाणे लक्ष्मी रोडचं अजून एक वैशिष्ट्य आणि महत्त्व असं आहे की पुण्यामध्ये जितक्या काही देहू, आळंदी म्हणजे तुकोबारायांची, ज्ञानेश्वरांची ज्या पालखी येतात त्या सगळ्या पालखींना याच रोडवरून येतात आणि इथे वस्तीला सुद्धा असतात. सो त्या दृष्टीने सुद्धा लक्ष्मी रोडचं महत्त्व खूप आहे. पुण्यातल्या सगळ्या पेठा फिरता फिरता मी सध्या नवी पेठमध्ये आलेलो आहे आणि नवी पेठ या पेठेला नाव यासाठी पडलं कारण अठराशे अठरामध्ये या पेठेची निर्मिती झाली आणि ॲक्च्युली या सगळ्या ज्या काही पेठा आहेत पुण्यातल्या त्या पेठांपैकी ही सगळ्यात नवी पेठ होती, म्हणजे शेवटची पेठ, त्यामुळे याला नाव नवी पेठ असं देण्यात आलं. आणि आता जिथं मी उभा आहे एक्झॅक्टली माझ्या मागं एक विठ्ठल मंदिर आहे आणि या विठ्ठल मंदिरामध्ये ज्यावेळी सगळ्या ज्या काही पालख्या पंढरपूरला जातात त्यावेळी परतीचा जो प्रवास त्यांचा असतो त्यावेळी त्या मुक्कामाला इथं असतात. आणि त्याचप्रमाणे नवी पेठेमध्ये सदाशिव पेठेप्रमाणेच इथं सुद्धा सगळे जे काही आपले स्पर्धा परीक्षा करणारे जे काही भाऊ बहीण आहेत ते सगळे याच ठिकाणी राहतात. अगदी सदाशिव पेठला जवळ खेटूनच ही पेठ आहे. ॲक्च्युली सदाशिव पेठचं एक्सटेन्शनच नवी पेठ होतं.
सो या दृष्टीने ही पेठ खूप महत्वाची आहे. आपल्या पेठा फिरता फिरता आता मी शेवटी अलका चौकात आलो. अलका टॉकीज चौक आहे हा. आणि ऍक्च्युली हा जो चौक आहे या चौकामध्ये सगळ्या पेठांमधून येणाऱ्या रोडांचं जे कंबाईन आहे तो इथे येऊन तो चौक मिळतो. आणि सगळ्या ज्या काही मिरवणुका असतात गणपतीच्या त्या सुद्धा इथंच एंड होतात. हा खूप मोठा चौक आहे. आणि पलीकडे मग तुम्ही डेक्कनला वगैरे जाऊ शकता. सो या पुलाच्या अलीकडेच सगळ्या पेठांचं जे काही वर्चस्व आहे ते तिथं आहे. आणि मस्त मजा आली. आजचा जो दिवस होता तो पूर्ण पुण्यातल्या पेठा फिरत फिरत मी आलो. सगळा इतिहास मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर काय करायचं आहे, Bulletwala Akshay हे जे माझं चॅनल आहे ना ते नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्ही मला फॉलो सुद्धा करू शकता इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर आर जे अक्की हे माझं पेज आहे, तिकडे जाऊन तुम्ही नक्की मला फॉलो करा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्या मित्रांना हा पाठवून त्यांना सबस्क्राईब करायला हवा. सो पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया Bulletwala Akshay आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, tata, bye bye.